हाय मित्रांनो, kokani.manish या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे. तर आत्ता मी आलेलो आहे आमच्या काजूच्या बागेत. इकडे बघू शकता संपूर्ण आपली ही काजूची बाग आहे. इकडे असं बांधाडा आहे पुरा, असं डोंगर भाग आहे. तर तिकडे मी आलेलो आहे जांबीमध्ये. इकडे साफसूफ जांबी घरच्यांनी केलेली आहे. इकडे बेटा वगैरे मारून आता बघू शकता इकडे तुम्ही, इकडे हे बेटा वगैरे मारून चकाचक केलेली आहेत जांबी. तर मी इकडे आलो होतो असंच, बरेच दिवस आलो नव्हतो, तर इकडे आलो बघायला असंच. तर आपल्याला एक म्हाव दिसलं ह्या जांबीवरती, तुम्हाला आता दाखवतो. अशा कॅमेऱ्यात काही नीट दिसणार नाही ते, तर तुम्हाला आता ते दाखवतो बघा. मग आपण ते दुपारी काढूयात. तर मित्रांनो बघा, आता तुम्हाला दाखवतो म्हाव. हे बघा, काजूच्या झाडावरती इथे बसलंय, चांगलं तयारसुद्धा झालंय. हे पाहू शकता बघा किती सुंदरपैकी बसलंय जांबीच्या फाट्याला. थोडंसं ऊन पडतंय त्याच्यामुळं क्लिअर दिसत नाही. हे बघा, हे आपण दुपारी काढूयात आज दुपारपर्यंत. आज पाऊससुद्धा कमी आहे, ऊन पडतंय, तर आपण हे काढूया दुपारीत. मित्रांनो हे दुसऱ्या अँगलने बघा, हे बघा काजूच्या फाट्यामध्ये कसं बसलंय ते. तर आपण हे काढूया दुपारपर्यंत. तोपर्यंत तुम्हाला आता इकडची आमची काजूची बाग दाखवतो. तर मित्रांनो आता मी इकडे वरती आलो आहे, म्हणजे वरतून तुम्हाला क्लिअर दिसेल. तर इकडे मी वरच्या भागाला आलो आहे. रान आलं आहे खूप, म्हणजे कमी आलं आहे आता. जांबी मोठे झाले त्याच्यामुळे थेमकळी वगैरे काय जास्त रान वगैरे नाही, हे पाहू शकता. फक्त आता औषध मारावं लागेल, गवत आलं आहे खूप. तर ही आमची संपूर्ण अशी इकडे बाग आहे, मस्त हिरवागार निसर्ग आहे इकडे, पाहू शकता. मित्रांनो ही आपली काजूची बाग आहे इकडे संपूर्ण. ही पहा, ऐंशी नव्वद काजू आहेत या बागेमध्ये. झालेत आता सात आठ वर्ष झालेत काजूच्या बागेला. ही पाहू शकता आपली चार आणि सात नंबर आपल्या काजू आहेत. इथपर्यंतच लावलेले आहेत आपण. इकडे संपूर्ण आपली ही काजूची बाग आहे. तर चला थोडं वरती जाऊया आणि मग तुम्हाला वरतून दाखवतो, म्हणजे क्लिअर कळेल. तर ही मित्रांनो आपली संपूर्ण बाग वरतून तुम्हाला दाखवतोय. पहा, रोपं आता मोठी झालेली आहेत. हे इकडे दुसऱ्या बागायतदाराची वरती बाग आहे. इथून खाली आमची हद्द लागले. ही बघा, ही बघा इकडे ही आपली संपूर्ण बाग आहे. समोर डोंगर पाहू शकता किती सुंदर दिसतंय. थोडंसं ढगाळ वातावरण आहे.
चला मित्रांनो, आता आपण घरी जाऊया. तर मित्रांनो, आता मी घरी चाललेलो आहे. आपण अकरा बारा वाजता येऊया बोडसं वगैरे घेऊन. काकासुद्धा तोपर्यंत गुरं घेऊन येतील, तेव्हा आपण मग दुपारी काढूया हे मग. इकडे आपण ही बऱ्याच वेळा इकडे वरती गुरं घेऊन जायची वाट आहे, बऱ्याच वेळा व्हिडिओमध्ये तुम्ही बघितलं असेल. आणि ह्याच इकडे बाजूला खाली आपली जांब आहे, जांबीची बाग आहे. तर आता मी घरी चाललो आहे, भेटूयात मग आपण एक दोन तासांनी दुपारी. आता सकाळचे नऊ साडेनऊ वाजत आलेले, भेटू आपण दुपारपर्यंत. आता मी घरी चाललो आहे.
तर मित्रांनो, काका आणि मी कोयता वगैरे घेऊन म्हाव काढण्यासाठी काजूच्या बागेत आमच्या आलोय.
तर मित्रांनो, आम्ही दोन दिवसानंतर काजूच्या बागेमध्ये आमच्या म्हाव काढण्यासाठी दुपारचं गेलो. ऊन वगैरे चांगलं पडलं होतं, पाऊससुद्धा नव्हता. काका आणि मी कोयता वगैरे घेऊन दुपारचं म्हाव काढण्यासाठी गेलो. तर काकांनी बघूनच सांगितलं की हे म्हाव काय तयार वाटत नाही. तर तरीसुद्धा मी म्हटलं की आपण थोडं फांदी हलवून बघूया. तर हलवून बघितली तर काय तयार नव्हतं. आत्ताशी पकडी वगैरे त्याला म्हणजे पोळा असतं मधाचा गोळा वगैरे, ते आत्तासं हळू असं छोटंसं बनायला लागलं आहे. तर आम्ही काढलं नाही, आता ते आम्ही दहा बारा दिवसानंतर काढणार आहोत. तर तेव्हा व्हिडिओ आपण नक्की घेऊन येऊयात. त्यासाठी आपल्या या kokani.manish यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब नक्की करा आणि व्हिडिओला लाईक करा, शेअर करा. आणि असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब मात्र नक्की करा. तर भेटू आपण अशाच नवनवीन व्हिडिओमध्ये पुढच्या.